सध्या कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि महाराष्ट्रातल्या बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकलींवर झालेला अत्याचार, अकोल्यात शाळकरी मुलीचा झालेला विनयभंग आणि कोल्हापुरातल्या दहा वर्षांच्या मुलीवर झालेला बलात्कार या सगळ्यावरून देशातलं वातावरण तापलंय. आरोपींविरोधात सामान्य जनतेनं कठोर भूमिका घेतली असून त्यांना फाशी देण्याची मागणी करत सगळीकडे निदर्शनं केली जात आहेत. अशातच असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स यांचा एक अहवाल समोर आलाय. यामध्ये किती आमदार खासदार यांच्यावर महिला अत्याचाराविरोधातील गुन्हे, बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत याची माहिती देण्यात आली. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि नॅशनल इलेक्शन वॉच यांनी मिळून चार हजार आठशे नऊ पैकी चार हजार सहाशे त्र्याण्णव विद्यमान खासदार आमदारांनी निवडणूक आयोगात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रांचा अभ्यास केला. या प्रतिज्ञापत्रांवरून आमदार खासदारांनी त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती दिलेली असते. यामध्ये सातशे शहात्तर पैकी सातशे पंचावन्न विद्यमान खासदार तर चार हजार तेहतीस पैकी तीन हजार नऊशे अडोतीस आमदार यांचा प्रतिज्ञापत्रांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात झालेल्या निवडणुकांमधल्या सगळ्या प्रतिज्ञापत्रांवरून त्यांनी ही माहिती गोळा केली आहे. यामध्ये पोटनिवडणुकांचा सुद्धा समावेश आहे. या अहवालामध्ये महिला अत्याचाराविरोधात कोणते गुन्हे खासदार आमदारांवर दाखल आहेत याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. यात ॲसिड हल्ला, बलात्कार, लैंगिक छळ, विनयभंग, महिलेचे कपडे उतरवण्याच्या उद्देशाने तिच्यावर हल्ला करणे, महिलेचा पाठलाग करणे, वेश्या व्यवसायासाठी अल्पवयीन मुलीची खरेदी विक्री करणे, नवरा किंवा त्याच्या नातेवाईकांकडून होणारा छळ, पहिली पत्नी असताना तिच्या संमतीशिवाय दुसऱ्या महिलेसोबत संबंध ठेवणे, हुंडाबळी अशा अनेक गुन्ह्याचा समावेश आहे. किती आमदार खासदारांवर महिला अत्याचाराविरोधात गुन्हे दाखल आहेत बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. आता सध्याला भारतात सातशे पंचावन्न विद्यमान खासदार आणि तीन हजार नऊशे अडोतीस विद्यमान आमदारांपैकी एकशे एक्कावन्न आमदार खासदारांनी महिला अत्याचाराविरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती प्रतिज्ञापत्रात दिली आहे. त्यात गुन्हे दाखल असलेल्या एकूण खासदारांची संख्या सोळा आणि गुन्हे दाखल असलेले एकूण आमदार आहेत एकशे पस्तीस, म्हणजे एकूण एकशे एक्कावन्न लोकप्रतिनिधी. यामध्ये बलात्कार, महिला अत्याचार, विनयभंग, वेश्या व्यवसायासाठी अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री, कौटुंबिक हिंसाचार अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. आता पाहूया कोणत्या पक्षाच्या किती नेत्यांवरती गुन्हे दाखल आहेत. एकूण एकशे एक्कावन्न लोकप्रतिनिधींवर महिला अत्याचाराविरोधातील गुन्हे दाखल आहेत. यात भाजपच्या लोकप्रतिनिधींवर सर्वाधिक गुन्हे दाखल असून त्यांची संख्या चोपन्न आहे. यानंतर काँग्रेसचे तेवीस, तेलुगू देसम पक्षाचे सतरा, आम आदमी पक्षाचे तेरा, ऑल इंडिया तृणमूल काँग्रेसच्या दहा आणि उर्वरित इतर पक्षाच्या लोकप्रतिनिधींचा समावेश आहे. महाराष्ट्रातल्या स्थानिक पक्षांपैकी शिवसेनेचे तीन, राष्ट्रवादी आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या प्रत्येकी एका लोकप्रतिनिधीवर महिला अत्याचाराविरोधातील गुन्हा दाखल असल्याचं प्रतिज्ञापत्रातून समोर आलंय. भाजपच्या सर्वाधिक लोकप्रतिनिधींवर महिला अत्याचाराचे गुन्हे दाखल असल्याचं या अहवालात म्हटलंय.
पण सध्या देशात भाजपच्या आमदार खासदारांची संख्या सुद्धा जास्त आहे, त्यामुळे कदाचित ही संख्या जास्त असू शकते असं भाजप नेत्यांना वाटतंय. याबद्दल भाजपा आमदार देवयानी फरांदे यांनी बीबीसी मराठीसोबत बोलताना त्या म्हणाल्या की राजकीय क्षेत्रात काम करताना कधी राजकीय द्वेषापोटी गुन्हे दाखल होतात, पण महिला अत्याचाराच्या घटना अतिशय खेदजनक आहेत. महिलांवर अत्याचार झाला तर त्याचं राजकारण करू नये. तसेच महिला अत्याचाराबद्दल गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या नेत्यांना उमेदवारी देताना विचार करायला पाहिजे. अशा नेत्यांचं व्यक्तिमत्व पूर्णपणे तपासूनच त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे. या अहवालामध्ये राज्यनिहाय किती आमदार खासदारांवर महिला अत्याचाराविरोधात गुन्हे दाखल आहेत याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. भारतात पश्चिम बंगालच्या लोकप्रतिनिधींवर सर्वाधिक महिला अत्याचाराचे गुन्हे दाखल आहेत. जिथं महिला डॉक्टरवर बलात्कार झाला त्याच पश्चिम बंगालमधील सर्वाधिक लोकप्रतिनिधींचा यात समावेश आहे. ही संख्या पंचवीस आहे. यात एकवीस आमदार तर चार खासदारांचा समावेश आहे. पश्चिम बंगाल पाठोपाठ आंध्र प्रदेशातल्या एकवीस आमदार, ओडिशाचे सोळा आमदार आणि एक खासदार, दिल्लीचे तेरा आमदार, महाराष्ट्राचे बारा आमदार आणि एक खासदार, बिहारचे आठ आमदार आणि एक खासदार, कर्नाटक सात आमदार, राजस्थान सहा आमदार, मध्य प्रदेश पाच आमदार, केरळचे तीन आमदार आणि दोन खासदारांवर महिला अत्याचाराविरोधातील गुन्हे दाखल आहेत. यात महाराष्ट्रातला पाचवा क्रमांक असून तब्बल तेरा लोकप्रतिनिधींवर महिला अत्याचाराचे गुन्हे दाखल असल्याचं या अहवालातून समोर आलंय. या अहवालात कोणत्या आमदार खासदारांवर कोणत्या कलमांअंतर्गत गुन्हे दाखल आहेत याचीही माहिती देण्यात आली आहे. आता आपण पाहूया की महाराष्ट्रातल्या कोणत्या लोकप्रतिनिधींचा यात समावेश आहे. राज्यसभा खासदार संजय राऊत, डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण, गंगाखेडचे आमदार रत्नाकर माणिकराव बुट्टे, माणचे आमदार जयकुमार गोरे, खेडचे आमदार दिलीप मोहिते, मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, विक्रोळीचे आमदार सुनील राऊत, राजापूरचे आमदार सुभाष रामचंद्र धोटे, मलकापूरचे आमदार राजेश पंडितराव एकाडे, गेवराईचे भाजपा आमदार लक्ष्मण पवार, दिग्रसचे आमदार संजय राठोड, मीरा भाईंदरच्या आमदार गीता जैन, भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर. या सगळ्यांवर अपहरण, शिवीगाळ, विनयभंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. आता प्रश्न असा पडतो की आपल्या देशात जेव्हा अत्याचाराचे, महिला हिंसाचाराच्या घटना घडतात तेव्हा पीडित लोक पोलिसांकडे न्याय मागायला किंवा आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधींकडे न्याय मागायला धावतात. पण ज्यांना सामान्य जनता रक्षक मानते त्यांच्याकडूनच जर भीती असली तर सामाजिक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतो. आणि या गोष्टीचा अजून एक अँगल म्हणजे भरपूर वेळेस आमदार खासदारांवर दबाव आणण्यासाठी महिलांच्या आडून खोटे गुन्हेही दाखल केले जातात. त्यामुळे चुकीच्या लोकांमुळे निरपराध लोकही यात अडकवले जातात यात शंका नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की महिला अत्याचाराविरोधात गुन्हे दाखल असलेल्या आमदार खासदारांची संख्या मोठी आहे.
राजकीय पक्ष, पक्षाचे बडे नेते यांना निवडणुकीसाठी तिकीट देतात, पण त्यांच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत याकडे मात्र दुर्लक्ष करतात. महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल असताना तिकीट देणं किती योग्य आहे? एकीकडे राजकीय पक्ष आवाज उठवतात आणि दुसरीकडे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना निवडणुकीत उतरवतात. हा सगळ्याच राजकीय पक्षांचा ढोंगीपणा आहे. दोन हजार चोवीसच्या भारतात अशा घटना घडतात याची आपल्या सर्वांना लाज वाटली पाहिजे.